शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज तुम्ही पाहू शकता थोडंसं वातावरण पावसाचं कमी झालेलं आहे. पाऊस नाही आहे, आभाळ हे आहे, परंतु पाऊस सकाळपासून थेंबला नसल्यामुळे आता कापसावरती मव्याचा प्रादुर्भाव जास्त झालेला आहे. त्यामुळे मव्यासाठी फवारणी करायची आहे. तुम्ही पाहू शकता मी आता इथं तुम्ही पाहू शकता इथं फवारा दिसत आहे, इथं पाणी भरलेलं आहे आणि मी आता फवारणी सुरुवात करणार आहे. त्याआधी तुम्ही पाहू शकता कापूस पण पाहून घ्या. तसंच मी तुम तसेच मी कोणतं औषध आता कोणत्या औषधाने फवारणी करणार आहे किंवा कोणतं औषध आणलं आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, चला पाहूयात. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता इथं पाण्यासाठी ड्रम भरून ठेवला आहे. नंतर तुम्ही पाहू शकता इथं फवारा हे भरण्यासाठी सगळे व्यवस्था ठेवली लावली आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला आता मी औषधं कोणते वापर करत आहे ते मी पाहणार आहे. आपण जर विचार केला तर सध्या फक्त मव्याचा आणि तुडतुड्याचा थोडाफार प्रादुर्भाव दिसून येत आहे. तुम्ही पाहू शकता इथे मल्टीस्टार एक आहे आणि नंतर उलाला आहे आणि नंतर हे बुरशीनाशक आहे मेनोकोनोवा. तुम्ही पाहू शकता हे तीन औषधं सध्याचा फवारणीसाठी वापरत आहे मी, तुम्ही पाहू शकता. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त जास्तीत जास्त शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. असंच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.